ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
इयत्ता 12वीचा निकाल लागलेला आहे. आता 12वीनंतर चांगले करिअर निवडण्याचा गहन प्रश्न विद्यार्थ्यांपुढे येतो. 12वीनंतर करिअर निवडण्याचा मार्ग आपल्या वैयक्तिक आवडीनिवडीशी निगडीत असायला हवा. त्याचबरोबर आपला पगारही चांगला मिळायला हवा. त्यामुळे 12वीनंतर विज्ञान, वाणिज्य आणि मानवशास्त्र यासारख्या शाखांची निवड विद्यार्थी करत असतात. तरीही प्रत्येकाच्या आवडीनुसार उपलब्ध असलेले कोर्सेसची माहिती जाणून घ्यायला हवी. चला तर पाहूया 12वीनंतर काय करिअरचे काय पर्याय आणि चांगल्या पगाराच्या नोकऱ्या त्यामुळे मिळतील ते पाहूया. 12वीनंतर चांगला करिअर मार्ग निवडणे हे सर्वच विद्यार्थ्यांसाठी एक कठीण काम असतं. आपण निवडलेला करिअर मार्ग हा योग्य आहे का? बहुतांशी वेळा पालकच त्यांच्या आवडीनिवडी मुलांच्या माथी मारत असतात. त्यामुळे मुलांना ते ओझे वाटते. मुलांना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात करिअर करायची संधी मिळायला हवी असते. 10वीनंतर खरे तर मुले त्यांच्या मार्क्स आणि आवडीनुसार विज्ञान, वाणिज्य तसेच मानवशास्त्र या कला या शाखांची निवड करत असतात. तरीही 12वीनंतर काही कोर्सेस आहेत, त्यातून त्यांना चांगले वेतन देणारे करिअर घडू शकते. अभियांत्रिकी म्हणजे BTech किंवा BE, biotechnology, biochemistry, pharmacy म्हणजे B Pharm, nursing, BSc nursing, biomedical science, पर्यावरण विज्ञान, कृषी विज्ञान, खगोलशास्त्र, खगोल भौतिकशास्त्र, फॉरेन्सिक सायन्स आणि नंतरचेही काही उत्तम करिअर पर्याय आहेत म्हणजे चार्टर्ड अकाउंटन्सी म्हणजे CA, bachelor of commerce BCom, company secretary CA, व्यवसाय व्यवस्थापन म्हणजे BBA, वित्त आणि गुंतवणूक विश्लेषक, परत मानव संसाधन व्यवस्थापन, डिजिटल मार्केटिंग, अर्थशास्त्र आणि सांख्यिकी. तसंच आर्ट्ससाठीही करिअर पर्याय उपलब्ध आहेत. कला पदवी, पत्रकारिता आणि जनसंवाद, ललितकला, दृश्यकला, सादरीकरण कला म्हणजे नाटक, नृत्य, संगीत, प्रवास आणि पर्यटन व्यवस्थापन, फॅशन डिझायनिंग. तसेच 2030पर्यंत कोणत्या क्षेत्राला मागणी आहे ते पाहूया आपण. Data science, cloud computing, digital marketing, machine learning, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आणि वाढलेली वास्तवता, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आणि सायबर सुरक्षा या सर्वच क्षेत्रामध्ये करिअरची उत्तम संधी 12वीनंतर आपण चांगलं शिक्षण आणि योग्य शिक्षण निवडून करू शकतो.